जय जय श्री श्रीराम दैनिक प्रवचन नामयोगी श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषय जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण श्री महाराज म्हणतात जोवर धरली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषय आसक्ती जगविषयाकार राहिले तेथे प्रेम केले तरी घाताशी आले विषयी एकजीव झालो जाण सुटता न सुटे आपण जाण मान अपमान जगाचे सुखदुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण सुख दुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती आत्मनिश्चय वाचून माया न हटे न सुटे जान आता करी शूर म्हण मायेशी हटवावे आपण जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणाशीच उरले एकच वस्तूची ओळख जाणं पूर्ण होते समाधान ज्याच्यात मानावे मी सुख त्याच्यातच उद्भवते दुःख नराचा होय नारायण जर न चुकला मार्ग जाण जेथे ठेवावी आस त्याचे बनावे लागते दास देह तो पंचभूतांचा त्याचा भरवसा न मानावा फारसा मी तुम्हास सांगतो हित दृश्यात न ठेवावी चित्त दृश्यवस्तू नाशिवंत असते भगवत कृपेने समाधान येते परिस्थिती नसे बंधनास कारण असे आपलेच मनाची ठेवण देवास पहावे ज्या रीतीने तसाच तो आपणास दिसतो जाण विषयाचा नाही झाला जोवर त्याग तोवर रामसेवा नाही घडत सांग आपले अत्यंतिक हित हेच खरा स्वार्थ जाणं चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदासी आले रामनाम प्रेमयुक्त चाले धनी त्यासी म्हणते ब्रह्मज्ञानी द्रव्यदारा वर्जित जाण ही खरी संतांची खूण सृष्टी पहावी भगवत आकारी प्रेम ठेविल त्याचेवरी त्याला नाही दुसरी सरी आल्या गेल्यास द्यावे अन्नदान मुखाने भगवंताचे नाम हृदयात रामाची प्रीती यासच थोर म्हणती जीवनमुक्ती न धरावी जगाची आस तोच होऊ पाहे रामदास नामात संत नामी भगवंत वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संतांचे मुख्य लक्षण जाणं जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली तैसे रामचरणी झाले जे लीन तेच खरे जिवंत जाण संत चरणी झाला लीन त्याला भाग्यास नाही दुजे उणे संतांची संगती भगवन नामाने साधते आजचे बोधवचन देहासकट माझा प्रपंच रामा केला तुला अर्पण ऐसे वाटते कृपा कृपाकरील रघुपति जय जय श्रीराम